ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुणी प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्यातान,
तपावर थाप तुंतुण्यातान,
डफावर थाप तुंतुण्यातान.
तपावर थाप तुंतुण्यातान.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत,
हा महाराष्ट्राचा प्रांत,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत.
हा महाराष्ट्राचा प्रांत.
बाजी प्रभूच गातो गुणगान,
जी रहा जी जी बाजी प्रभूचे गातो गुणगान, जी रहा जी बाजी प्रभूचे गातो गुणगान, जी रहा जी जी.
ही भूमी थोर पुरुषांची, ही भूमी थोर पुरुषांची, शूरवीरांची, आदर्श मातांची, नरवीर बाजी प्रभूची, बाजी प्रभूची.
बाजी प्रभूची जी रहा जी जी बाजी प्रभूची जी रहा जी जी बाजी प्रभूची जी रहा जी जी.
वेडा पडला पन्हाळ गडाला, वेडा पडला पन्हाळ गडाला, पन्हाळ गडाला. चिंता पडली होती सर्वाला, सिद्धी जोहरन वेडा टाकला, सिद्धी जोहरन वेडा टाकला. काय करावे कळेना कोणाला, कळेना कोणाला.
कोणाला जी रहा जी जी कळवे कोणाला जी रहा जी जी कळवे कोणाला जी रहा जी जी.
छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ गडाला कैद झाले. सिद्धी जोहरनं या गडाला वेढा दिला. सर्वांना चिंता पडली की शिवाजी राजे या गडामधून कधी बाहेर पडणार. पावसाळा सुरू होता. सिद्धी जोहरानं पहारा आणखी कडक केला होता. त्यावेळेला महाराजांनी विचार केला, आता शक्तीनं नाही पण युक्तीनं या ठिकाणाहून बाहेर पडायचं. आणि महाराजांनी थोडस नाटक केलं आणि सिद्धी जोहाराला निरोप दिला. काय सांगितलं? निरोप दिला सिद्धी जोहारला, निरोप दिला सिद्धी जोहारला, सिद्धी जोहारला, आम्ही शरण येतो तुम्हाला. समाधान त्याच्या मनाला, समाधान त्याच्या मनाला. आनंद झाला सर्वाला, झाला सर्वाला.
झाला सर्वाला जी रहा जी जी झाला सर्वाला जी रहा जी जी झाला सर्वाला जी जी जी.
महाराष्ट्राचा जाणता राजा शिवराय आपल्याला शरण येत आहे याचा आनंद सिद्धी जोहारला झाला. त्यामुळं त्याचे सैनिक पहारा देण्यासाठी कंटाळू लागले. बाहेर पाऊस पडत होता, पहारा ढिला पडलेला होता आणि याचाच फायदा शिवरायांनी घेतला आणि अंधारामध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि काही निवडक मंडळींना बरोबर घेऊन शिवाजी महाराजांनी विशाळगडाकडं प्रयाण केलेलं आहे. आणि शिवाजी महाराज वेड्यातून निसटले हे सिद्धी जोहाराला समजलं. त्यावेळेला काय झालेलं आहे? वार्ता कळली सिद्धी जोहारला, वार्ता कळली सिद्धी जोहारला, वेड्यातून शिवा निसटला, वेड्यातून शिवा निसटला. सिद्धी जोहार क्रोधित झाला, पाठवले सिद्धी मसूदला, पाठलाग सुरू झाला, सुरू झाला.
जी रहा जी जी सुरू जाहला जी रहा जी जी सुरू जाहला जी रहा जी जी.
सिद्धी जोहाराला राग आला की शिवरायानं गणवी कावा करून आपल्याला फसवलं आणि म्हणून सिद्धी जोहारनं त्याचा एक सरदार, त्याचं नाव सिद्धी मसऊद, याला काही सैन्य घेऊन शिवाजी राजांच्या पाठीमाग पाठलाग करण्याकरता पाठवलेला आहे. पुढे शिवाजी महाराज पाठीमाग सिद्धी मसूदचं सैन्य, दिवस उगवला होता आणि सिद्धी मसूदनं पांढरपाणी ओढ्याजवळ शिवरायांना गाठलेला आहे. कशी तरी महाराजांनी खिंड ओलांडली आणि या वेळेला बाजी प्रभू छत्रपती शिवरायांना म्हणत आहेत, बाजी बोलले शिवरायांना, बाजी बोलले शिवरायाला, तुम्ही जावे विशाळ गडाला, मी थांबतो येथे खिंडीला, मी थांबतो येथे खिंडीला, तुमची गरज आहे स्वराज्याला, आहे स्वराज्याला.
आहे स्वराज्याला जी रहा जी जी आहे स्वराज्याला जी रहा जी जी आहे स्वराज्याला जी रहा जी जी.
बाजी प्रभू खिंडीमध्ये उभे राहिले आणि बाजी प्रभू म्हणत आहेत, राजे आता हीच वेळ आहे या स्वराज्यासाठी काहीतरी करून दाखवण्याची. भाविकांनो, शिवरायांनी बहुजन समाजाकरता स्वराज्य निर्माण केलं.
त्यामध्ये सगळ्या प्रकारची माणसं शिवाजी राजांच्यासाठी आणि स्वराज्यासाठी कामी येत होती. त्यावेळेला बाजी प्रभूला शिवाजी राजे म्हणत आहेत, नाना तुम्ही खिंडीमध्ये थांबावं आणि आम्ही विशाळगडाकडे जावं आम्हाला शोभत नाही. त्यावेळेला बाजी प्रभू देशपांडेंचे उद्गार आहेत, राजे माझ्यासारखे हजारो बाजी स्वराज्याला मिळतील, पण या महाराष्ट्राला शिवाजी राजांच्या सारखा राजा मिळणार नाही. राजे माझ्यासारखे हजारो मेले तरी चालतील, परंतु महाराष्ट्राला शिवाजी राजांची गरज आहे. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, कडकडून मिठी बाजीला, खिंडीत बाजी थांबला, खिंडीत बाजी थांबला. खिंडीच्या एका तोंडाला, खिंडीच्या एका तोंडाला बाजी प्रभू उभा ठाकला, उभा ठाकला.
उभा टाकला जरा जी उभा टाकला जरा जी उभा टाकला जरा जी.
लढाईला प्रारंभ झाला. सैन्य खिंडीमध्ये दाखल झालं आणि बाजी प्रभू बेभान होऊन हातामध्ये समशर घेतलेली आहे. अरे पळता कुठं? जोपर्यंत शिवाजी राजे विशाळ गडावर पोहोचत नाही, तोफेचा आवाज माझ्या कानावर येणार नाही, तोपर्यंत एकालाही जाऊ देणार नाही. याला स्वामी निष्ठा म्हणतात. बेभान होऊन बाजी प्रभू लढत होते. अनेक मावळे धारातीर्थ पडलेले होते. इंच इंच जखमा अंगाला होत होत्या, परंतु बाजीचे हात चालत होते. मावळ्यांनी हल्ला चढवला, मावळ्यांनी हल्ला चढविला, मावळ्यांच्या जबर मार्याला, मावळ्यांच्या जबर मार्याला यवनांनी पळ काढीला, पळ काढ.
पळ काढीला जरा जी पळ काढीला जरा जी पळ काढीला जरा जी.
आणि शेवटी बाजीवर वार करण्यात आला आणि बाजी प्रभू खिंडीमध्ये आडवे झाले आणि तोफेचा आवाज कानावर आला, राजे तुमच्या शिपायानं तुमच्यासाठी आणि स्वराज्यासाठी प्राणाचं बलिदान केलं, राजे या सेवकाचा प्रणाम स्वीकार करा. तेव्हापासून त्या खिंडीचं नाव घोडखिंड बदलून बाजीच्या रक्तानं स्वामी निष्ठेनं ती खिंड न्हालेली होती, म्हणून घोडखिंडीऐवजी त्या खिंडीचं नाव महाराजांनी पावनखिंड ठेवलं. शाहिरानं साध चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा दाला, आज गाईल शिवचरित्राला, शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला तिरहा.
गात पाड्याला जरा जी गात पाड्याला जरा जी गात जिरहा जी जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
वीर राम राजी, वीर राम राजी हे.